सगळ्यांचं सरसकट जे नुकसान होतंय हे तर रोगांचा विषय आहेच आहे. आता माजलगावला जे होते अधिकारी म्हणजे तुमचे कर्मचारी, त्याला पण बोललो मी, तर त्यांचं माझं म्हणणं काय आहे की ह्याला तुम्ही अं, एकदा सगळं ऑफलाईन घेतलं पाहिजे. ऑनलाईन तक्रार द्या, ऑनलाईन तक्रार शेतकऱ्याला देता येत नाही. बरेच शेतकरी येतात, तुमचं सॉफ्टवेअर चालत नाही.
नाही, ॲप चालू आहे सर सध्याला.
आज आजच सकाळी मी चेक करीत होतो, नाही चालत.
आता रांग लागली ना तुमचे सॉफ्टवेअर बंद होऊन जाते.
पण बऱ्याच वेळेला लय प्रॉब्लेम येतात, शेतकऱ्याचे अनेक फोन येतात.
ह्याच्यात काय तुम्ही एखादं मंडळ, एक गाव, शेतकरी हा नाही, ह्याला आपल्याला आता मी कलेक्टर साहेबांना पण बोलणार ह्याच्यामध्ये एक- ह्याच्यात नेमकं आता तुम्हाला संपर्क आज काय झालं, तुमच्या इथं कोणीच नाही.
रांगा लागले की आता तुम्ही बघितलं सगळे ह्याच्यात तुमचं सॉफ्टवेअर केव्हा चालतंय माहिती का? गर्दी नसल्यावर. आता सगळ्या लोकांची गर्दी झाल्यावर सॉफ्टवेअर बंदच होणार आहे.
आता माझं बसून करायला येतात. मी ह्याला गेलो सादुळ्याला, पुरुषोत्तमपूरला सगळे लोक बसून ऍप चालू होतं, चालतच नाही.
नाही चालत.
फॅक्ट आहे, ॲप चालत नाही.
मग असं जर झालं तर मग करत मग परत तर तुम्ही ऑफलाईन घ्या, काय करायचं ते करा. पण ते परत काय आज हो म्हणू नका, उद्याच्याला मी तुमची ही
नाही
फॉलोअप घे.
करून तुमचं दर्शनच घेईन पाय धुवून, जर नाही झालं तर माझ्या लोक. हो का, आपला विषय कंपनीला झालंय तर नुकसान झालंय का नाही, तर आम्ही म्हणत नाही की तुम्ही बोगस द्या, लोकांना पैसे मिळाले पाहिजेत. नाही झाले तर ठीक आहे, शासन काय मदत करेल हा शासनाचा पार्ट झाला. आणि शासनानं किंवा कुणी आम्ही म्हणायचं नाही तुमच्या कंपनीचे पैसे म्हणजे आम्ही आमच्यामुळे. तुम्ही फॅक्ट आहे ना, फॅक्टचे तुम्ही पैसे द्या लोकांना.
नाही, फॅक्ट आहे ते फॅक्ट.
आणि ह्याचा डायग्राम वगैरे कसं करणार आहे तुम्ही?
सर, आता आपल्या एक तारखेला क्लेम भरपूर दाखल झाले, त्याचा आज रिपोर्ट येईल.
पण एक तारखेला क्लेम झाले नाही दाखल झाले त्याचं काय हे म्हणणे म्हणजे साहेब हा.
नाही, क्लेमनुसार सर आपले.
नाही बाबा. काय कशामुळे चिखल आहे, चिखल एक मिनिट नको नको राहू दे तुम्हाला. आमचं सवय आहे आम्हाला.
व्हिडिओ सर, हे कसं आहे, हे कापसामधला एक आकस्मिक नावा मर नावाचा प्रकार आहे हा. जर कापसाच्या मुळापासले जे अं, मातीचं जे आहे,
हम्म.
नाही,
एक मिनिट राहू दे, राहू दे.
मातीचं जे तापमान आहे त्यामध्ये अचानक जर बदल झाला तर कापसामध्ये हे अशी अं, परिस्थिती निर्माण होते.
हा,
जशी माणसामध्ये अं, उन्हातनं माणूस आला आणि थंड पाणी पिलं की जी परिस्थिती होते आकस्मिक.
आता ही जाणारच आहे, ह्याला काहीच होणार नाही, कारण नाहीतर परत हे पोचणार नाही.
जे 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 सुकलेलं आहे सर असं, ह्याला जर आपण दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम कॉपर क्लोराईड, दोनशे ग्रॅम त्यामध्ये युरिया आणि शंभर ग्रॅम पोटॅश टाकून जर प्रत्येक झाडाला शंभर मिली जर अशा पद्धतीने आळवणी केली, म्हणजे एक झाड सुकल्या सुकल्या तर मात्र मग ते रिकवर होण्याचे चान्सेस
हा हा चान्स पण
पण ह्याला काय उपयोग
असतात.
ही आता होणार नाही
नाही, ह्याला काय उपयोग नाही,
जे जास्त जे हा
जे गेले ते
हे ह्याला काय होणार नाही,
हा
जास्त ते नाही नाही नाही
ह्याला देऊन सुद्धा उपयोग होणार नाही,
ह्याला देऊन का फायदा नाही, जिवाळे ते गेले ते
ते गेलंच पूर्णच काय हे जे
गेलेलंच आहे.
बरं, हे पाऊस पडला शॉकच्या बाहेर येतं काही?
गेलं.
ना नाही नाही शॉकच्या बाहेर येणार नाही,
हे जर पाऊस पडला
पाऊस पडल्यावर तर येणारच नाही.
येणारच नाही. जर
आता ह्याला शॉक जर तुमचं इथं आणि हे दररोज पाऊस पडणारच नाही.
हा मग शॉकच्या बाहेर नाही येणार, कारण ते कसं पाण्याचा निचरा बी झाला पाहिजे.
साहेब, आता विमा कंपनीचं कोण आहे?
हो सर.
ते
आले
काय तुमचं कसं काय म्हणणं आहे आता? परत तुमचं ते ई पाहणी वगैरे असले लपडे जर केले तर मग कसं होणार?
ई पीक पाणी.
ना, आपलं ई पीक पाणीचं काही नाही सर.
मी नाही ना.
विमा कंपनी ई पीक पाणी.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा. हा.